आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 उमेदवार मैदानात असताना आज महायुतीने आपल्या तब्बल 9च्या 9 जागा जिंकत बाजी मारली आहे. राज्यामध्ये ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठीची लिटमस टेस्ट म्हणून या निवडणुकीकडे पाहिलं जात होतं. या निवडणुकीत महायुतीने 9 आणि महाविकास आघाडीने 3 उमेदवार रिंगणात उतरवले होते. ऐनवेळी उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकरांना मैदानात उतरवलं आणि त्यामुळे विधान परिषदेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत महायुतीचे 9च्या 9 उमेदवार निवडून आलेले असून महाविकास आघाडीचे 2 उमेदवार जिंकलेले आहेत. पहिल्या पसंतीच्या क्रमांकानुसार भाजपच्या पंकजा मुंडे, परिणय फुके, अमित गोरखे, योगेश टिळेकर विजयी झाले आणि सदाभाऊ खोत यांचा दुसऱ्या पसंती क्रमांकानुसार विजय झालेला आहे. अजित पवार गटाचे शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर हे दोन्ही उमेदवार विजयी झाले असून शिंदेच्या शिवसेनेच्या भावना गवळी आणि कृपाल तुमाने हे सुद्धा दोन्ही उमेदवार विजयी झालेले आहेत. महाविकास आघाडीत काँग्रेसच्या प्रज्ञा सातव आणि उद्धव ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर विजयी झाले असून शरद पवार गटाचे पुरस्कृत शेकापचे जयंत पाटील यांचा मात्र पराभव झालाय. पण महायुतीचे 9 उमेदवार जिंकले कसे, जयंत पाटलांचा पराभव कसा झाला, नेमकी कोणाची मतं फुटली, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोल भिडू. आज झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये निकालाच्या सुरुवातीच्या कलांपासूनच भाजपचे सगळे उमेदवार हे आघाडीवर असल्याचं पाहायला मिळालं. भाजपचे योगेश टिळेकर हे पहिल्या पसंतीची 26 मतं घेऊन विजयी झाले. भाजपचे परिणय फुके हे सुद्धा पहिल्या पसंतीची 26 मतं घेऊन विजयी झाले, तर भाजपचे अमित गोरखे यांना सुद्धा पहिल्या पसंतीची 26च मतं मिळाली. पंकजा मुंडे सुद्धा पहिल्या पसंतीची 26 मतं घेत आमदार झालेले आहेत, त्यांचं पुनर्वसन झालेलं आहे. तर भाजपचे पाचवे उमेदवार म्हणजे सदाभाऊ खोत हे 26 मतं घेऊन विजयी झाले, ज्यामध्ये त्यांना दुसऱ्या पसंतीची 12 मतं मिळाली आहेत. आता शिंदेच्या शिवसेनेबाबत बोलायचं तर त्यांचे जे 2 उमेदवार निवडून आले त्यांच्यामध्ये भावना गवळी या 24 मतं आणि कृपाल तुमाने हे 25 मतं घेऊन विजयी झालेले आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सुद्धा दोन्ही उमेदवार निवडून आलेले आहेत. यामध्ये राजेश विटेकरांना 23 मतं मिळाली आहेत, तर शिवाजीराव गर्जे यांना 24 मतं मिळाली आहेत. हे झालं महायुतीचं. पण महाविकास आघाडीचं सांगायचं तर काँग्रेसच्या उमेदवार प्रज्ञा सातव या 25 मतं घेऊन विधान परिषदेला निवडून आलेल्या आहेत. काँग्रेसकडे 37 आमदारांचं बळ असताना उरलेली मतं कोणाकडे गेली यावरून सध्या जोरदार चर्चा होतीये. दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर यांना सुद्धा पहिल्या पसंती क्रमांकानुसार 22 मतं मिळाली, तर शेकापच्या जयंत पाटलांना फक्त 12च मतं मिळाली. दुसऱ्या पसंती क्रमांकानुसार मिलिंद नार्वेकर हे विजयी झालेत असं सांगण्यात येत आहे. महायुतीचे 9 उमेदवार आणि महाविकास आघाडीचे 2 उमेदवार विजयी झाल्यामुळे महाविकास आघाडीच्या एका उमेदवाराचा पराभव झालाय. आता पाहूयात नेमकी मतं कोणाची फुटली.
एकूण आकडेवारीमध्ये भाजपचे 103, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे 38, अजित पवार गटाचे 40 असे एकूण 181 आमदार होते. तर छोटे पक्ष आणि इतर पक्ष मिळून 22 आमदारांचं पाठबळ महायुतीकडे होतं. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचे 37, ठाकरे गटाचे 15, शरद पवार गटाचे 12 आणि इतर छोटे पक्ष आणि अपक्ष अशा 7 आमदारांचं पाठबळ महाविकास आघाडीला असल्यानं त्यांच्याकडे एकूण 71 आमदारांचा आकडा होता. थोडक्यात महायुती 203 आणि महाविकास आघाडी 71 असं मतांचं बळ होतं. मतांचा कोटा 23 इतका निश्चित होता. भाजपच्या पंकजा मुंडेंना 26, परिणय फुकेंना 26, योगेश टिळेकरांना 26, अमित गोरखेंना 26 आणि सदाभाऊ खोत यांना 14 मतं पहिल्या फेरीत मिळाली. पहिल्या फेरीत सदाभाऊ खोत वगळता भाजपचे इतर चारही उमेदवार विजयी झाले. तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या भावना गवळींना 24, कृपाल तुमानेंना 25 आणि अजित पवार गटाचे राजेश विटेकर यांना 23 आणि शिवाजीराव गर्जे यांना 24 मतं मिळाली. आता मतं नेमकी कोणाची फुटली हे पाहताना महायुतीला पहिल्या पसंती क्रमांकाची एकूण किती मतं मिळाली हे पहिल्यांदा समजून घ्यावं लागतं. महायुतीच्या एकूण 9 उमेदवारांना पहिल्या पसंती क्रमांकाची 214 मतं मिळाली आहेत. म्हणजे महायुतीकडे असणाऱ्या 203 मतांच्या आकड्याला क्रॉस करत महायुतीनं अधिकची 11 मतं घेतली आहेत. आता ही 11 मतं निश्चितच ठाकरेंची असू शकतात, काँग्रेसची असू शकतात किंवा ती शरद पवार गटाची असू शकतात. आता महाविकास आघाडीच्या या प्रमुख 3 पक्षांचं संख्याबळ आहे 64, इतर छोट्या आणि अपक्षांचं बळ 7, म्हणजे एकूण बळ होतं 71 आमदारांचं. म्हणजे महाविकास आघाडीसोबत असणारे छोटे पक्ष फुटले असं म्हणता येत नाही, कारण महाविकास आघाडीच्या आमदारांपैकी सुद्धा 4 मतं फुटली आहेत. आता यामध्ये एक मत बाद झाल्याचं बोललं गेलं, ते मत भाजपच्या अमित गोरखेंना पडल्याचं सांगण्यात येतंय. आता हे मत गृहीत धरलं तर महाविकास आघाडीची एकूण 12 मतं फुटली असं म्हणता येतं. त्यात अपक्षांचं आणि इतर पक्षांचं संख्याबळ वजा केलं तरी महाविकास आघाडीच्या प्रमुख 3 पक्षांची 5 मतं फुटली आहेत हे वास्तव नाकारून चालत नाही. दुसरीकडे महाविकास आघाडीला पहिल्या पसंती क्रमांकाची किती मतं मिळाली ते सुद्धा पाहावं लागतं. काँग्रेसच्या प्रज्ञा सातवांना 25, ठाकरे गटाच्या मिलिंद नार्वेकरांना पहिल्या पसंती क्रमांकाची 22 आणि शेकापच्या जयंत पाटलांना पहिल्या पसंती क्रमांकाची 12 मतं पडली. अशा प्रकारे महाविकास आघाडीच्या 3 उमेदवारांना पहिल्या पसंती क्रमांकाची 59 मतं पडली, म्हणजे महाविकास आघाडीच्या प्रमुख 64च्या आकड्यात 5 मतं कमी पडतात. आता ही 12 मतं कुणाची हा प्रश्न विचारला जाणारच आहे. यातली 8 मतं काँग्रेसची होती असं सांगण्यात येत आहे, तर शरद पवार गटाची काही मतं सुद्धा अजित पवारांनी आपल्याकडे खेचून घेतली आहेत असं बोललं जात आहे. कारण अजित पवार गटाच्या विटेकरांना 23 आणि शिवाजीराव गर्जेंना 24 मतं मिळाली आहेत, तर अजित पवारांकडे पक्षाचं 40 आणि 2 अपक्ष असं 42चं संख्याबळ होतं. मग अशा वेळी अजित पवारांना 47 मतं मिळाली, म्हणजे 5 अधिकची मतं अजित पवारांनी खेचून घेतली आहेत. आता एकनाथ शिंदेबाबत बोलायचं तर त्यांच्या भावना गवळींना 24 मतं आणि कृपाल तुमानेंना 25 मतं मिळाली आहेत, म्हणजे एकूण शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवारांना 49 मतं मिळाली. शिंदेच्या शिवसेनेचे 38, इतर अपक्ष आणि मित्रपक्षांचं बळ धरून शिंदेकडे 46 आमदारांचं बळ होतं, त्यामुळे शिंदेंनी सुद्धा 3 मतं अधिकची मिळवल्याचं दिसतं.
थोडक्यात अजित पवारांनी 5 अधिकची मतं मिळवली आहेत, एकनाथ शिंदेंनी 3 अधिकची मतं मिळवली आहेत, तर भाजपच्या उमेदवारांनी 4 मतं अधिकची मिळवली आहेत. थोडक्यात महाविकास आघाडीची मतं फोडत महायुतीनं विधान परिषदेच्या निवडणुकीत बाजी मारली आहे, हे मात्र निश्चित आहे. तुम्हाला काय वाटतं, विधान परिषदेच्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं महायुतीनं 9च्या 9 उमेदवार निवडून आणलेत त्याचा परिणाम येणाऱ्या विधानसभेला महाराष्ट्रात दिसेल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.